कसे आहात? चला तर आज बनवायची आहे कारल्याची भाजी. चार अशी छोटी कारली घ्यायची, छान चिरून घ्यायची उभी अशी, गोलही करू शकता तुम्ही. मीठ आणि चिंचेचा तुकडा घ्यायचा, सगळं छान असं चोळून घ्यायचं. मिठामुळे आणि चिंचेमुळे पाणी सुटतं, सगळं कडू पाणी जे आहे ते निघून जातं आणि बीही निघतात सगळे. असे हाताने दाबून पाणी काढायचं. आणि कारलं खायलाच पाहिजे ना आठवड्यातनं दोनदा. अशा पद्धतीने केल्यावर कडूही लागत नाही. कढई ठेवायची, तेल घालून घ्यायचं, खूप नाही घालायचं, थोडंच घालायचं. मोहरी घालायची, हिरव्या मिरच्याचे तुकडे, कोथिंबीर, लसूण, चिंचेचे तुकडे घ्यायचे दोन चार. त्याच्यामध्ये मोहरी घातल्याच्यानंतर लसूण घालायचा, तोही परतून घ्यायचा, करपवायचा नाही. छान वास येईपर्यंत बारीक गॅसवर असा परतून घ्यायचा. हिरव्या मिरचीचे तुकडे घालायचे, तुम्ही अख्ख्याही हिरव्या मिरच्या घालू शकता, त्याही खूप छान लागतात. चिंचेचा तुकडा घालायचा, पाण्यात मिक्स नाही करायचा, फक्त तुकडा घालून घ्यायचा तो, आणि कारल्याला छान चव येते. आणि कोथिंबीर ही इथेच तेलात घालायची, त्याच्यामुळे भाजीला छान चव येते कोथिंबीरीमुळे कारल्याला, ती तेलात परतल्यामुळे. आणि जे आपण कोथिंबीर घातली ती परतून घ्यायची, अशी कडक होते आणि खायलाही खूप छान लागते. जी कारली चिरलेली ती घालायची, हळद घालायची थोडीशी, परतून घ्यायची. तुम्ही लाल मिरची पावडरही वापरा तुम्हाला आवडत असेल तर. ही चिरलेली जी कारली आहे ती छान सगळे पाणी निघून गेलं त्याचं कडू, ते घालून घेतली आणि छान परतून अशी घ्यायची कारली. मीठ घालायचं, मिठामुळे पाणी सुटतं, कारण आपण जे चोळलेलं मीठ आहे ते सगळं हे निघून जातं, त्याच्यामुळे मीठ हे घालायचं. नंतर टेस्ट करून बघायचं, कमी जास्त लागत असेल तर. अशा पद्धतीने कारले केल्यावर कडूही लागत नाही, सगळं कडू पाणी हे निघून जातं. आणि कारले म्हटल्यावर थोडंसं तरी कडू हे लागणारच. तुम्हाला आवडत असेल तर गूळ साखर घाला, मी शेवटी साखर घातली आहे थोडीशी. आत्ता इथे मीठ घालायचं, मिठामुळे पाणी छान सुटतं आणि छान झाकण ठेवायचं, वाफेवर छान शिजून द्यायचं. खूप पाण्याचा असा शिंतोडा फक्त मारायचा तुम्हाला वाटत असेल तर, पाणी वगैरे वतायचं नाही. झाकण ठेवायचं दहा पंधरा मिनटं आणि वाफ काढायची, छान असं शिजवून घ्यायचं.
पाहायचं शिजलं आहे की नाही. नसन शिजलं तर थोडंसं पाणी हे मारून घ्यायचं. छान असं शिजलं जातं कारलं. मी थोडंसं पाणी मारलं कारण थोडंसं मला कच्चं हे वाटत होतं. परत दहा पंधरा मिनटं झाकण ठेवायचं. कच्चा शेंगदाण्यांचा कूट जो आहे तो घालायचा, भाजलेल्या शेंगदाण्यांचा कूट घालायचा नाही. कच्च्या शेंगदाण्याच्या कुटाने छान चव येते. मी खलबत्त्यामध्येच वाटले. खलबत्त्यामध्ये असं वाटून घ्यायचं. खूप जाडही नाही करायचं, खूप बारीकही नाही ठेवायचं. अशा पद्धतीने कूट करून घ्यायचा. मिक्सरला नाही करायचा, खलबत्त्यात करा, नसेल तर ग्लासात वाटा, पण असा करा, खूप छान चव येते कारल्याला ह्याच्यामुळे. बघू शकता आपलं कारलं थोडंसं शिजलेलं आहे, त्याच्यामध्ये कूट घालून घ्यायचा. वाफेवर शिजवायचं कारलं. वाटत असेल तर थोडासा पाण्याचा शिंतोडा मारायचा. तुम्हाला कच्चं वाटत असेल तर वाफेवर शेंगदाण्याचा कूटही शिजला जातो. मी थोडीशी साखर घालून घेतली तर साखरेने छान चव येते. गुळाचा खडा घातला तरी काहीच हरकत नाही आहे. आणि छान असं पाण्याचा शि पाण्याचा शिंतोडा मारायचा कच्चा असेल तर, आणि एक वाफ घ्यायची पाच एक मिनटं बारीक गॅसवर. बघू शकता आपलं कारलं छान झालेलं आहे. अशा पद्धतीने एकदा नक्की तुम्ही ट्राय करा. व्हिडिओ आवडल्या व्हिडिओला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. कारलं असं केलं की कडूही लागत नाही आणि खायला भाकरीबरोबर खूप छान लागतं, वरण भाताबरोबर पण खूप छान लागतं. चला तर मग बाय. व्हिडिओ.